जय महाराष्ट्र. कराड दक्षिणचे विद्यमान दमदार आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त बुधवार दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी आंतरराष्ट्रीय दर्जाचं कुस्ती मैदान मौजे पाचवडफाटा, तालुका कराड या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कुस्ती मैदानात विशेष म्हणजे जवळपास नंबर 1च्या 15 कुस्त्या नंबर 1च्या या कुस्ती मैदानात आहेत. त्याचबरोबर या कुस्ती मैदानात जवळपास 175 कुस्त्या होणार आहेत. या कुस्ती मैदानात नंबर 1ला महान भारत केसरी, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख विरुद्ध पैलवान सलाद बी हसानी इराण, भारत विरुद्ध इराण अशी नंबर 1ला लढत होणार आहे. नंबर 2ला महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर अशी कुस्ती होणार आहे. नंबर महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर यांच्याविषयी सांगायचं झालं तर महाराष्ट्रातील एक आदर्श पैलवान आणि एक हुशार पैलवान आणि त्याच तोलामोलाचा प्रकाश बनकर एक अतिशय आक्रमक पैलवान आणि ही एक लढत पाहण्यासारखी होणार आहे. त्याचबरोबर नंबर 3ला पैलवान दादा शेळके उर्फ वेताळ शेळके विरुद्ध विशाल भोंदू पंजाब अशी कुस्ती होणार आहे. तर विशाल भोंदू यानं जवळपास मागल्याच महिन्यात सिकंदर शेख वरती विजय मिळवला होता, त्यामुळे ही देखील कुस्ती. त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचं एक ऐतिहासिक असं अधिवेशन दादा शेळकेनं गाजवलं होतं, एक धक्कादायक निकाल आपल्याला पाहायला मिळाला होता. अशी एक तुल्यबळ लढत नंबर 3ला या कुस्ती मैदानात होणार आहे. नंबर 4ला अनेक गदेचे मानकरी महान भारत केसरी माऊली जमदाडे विरुद्ध महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख अशी नंबर 4ला लढत होणार आहे. नंबर 5ला चालू सीझनला धूम धडाक्यात चाललेले पैलवान रवींद्र चव्हाण विरुद्ध पैलवान समीर शेख अशी लढत होणार आहे. तर त्याचबरोबर पैलवान साकेत यादव विरुद्ध संग्राम पाटील अशी लढत. आपण साकेत यादव यांच्याविषयी जर बोलायचं झालं तर चालू वर्षीचं महाराष्ट्र केसरीचं आमदार संग्रामदादा जगताप यांनी घेतलेलं अहिल्यादेवीनगरचं महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन याच साकेत यादव यांनी गाजवलं आणि धक्कादायक असे निकाल त्यांनी त्या ठिकाणी दर्शवले होते. त्यांची लढत होणार आहे संग्राम पाटलांच्या बरोबर, जे की सेना दलात आहेत आणि एक तुफानी लढत होणार. त्याचबरोबर कालीचरण सोनलकर गंगावेश तालीम कोल्हापूर विरुद्ध मनीष रायते काका पवार तालीम पुणे. कालीचरण सोनलकर यावर्षी महाराष्ट्र चॅम्पियन आहेत. त्याचबरोबर त्यांनी अनेक स्पर्धा गाजवलेल्या आहेत. त्याच्या गतवर्षी महाराष्ट्र चॅम्पियन आहेत आणि मनीष रायते देखील त्याच तोलामोलाचे आहेत. ही देखील लढत पाहण्यासारखी होणार आहे. त्याचबरोबर हनुमंतपुरी मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र विरुद्ध बाळू बोडके एक तुफानी लढत आणि एक वादळी लढत होणार आहे. या लढतीकडं सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून राहणार आहे. त्याचबरोबर पैलवान अक्षय मोहिते विरुद्ध पैलवान आशिष वावरे, गौरव हजारे विरुद्ध धैर्यशील शिंदे, नवाजागा विरुद्ध वैभव पाटील, ओंकार मदने विरुद्ध पृथ्वीराज पाटील अशा तुल्यबळ लढती देखील होणार आहेत. हे कुस्ती मैदान बरोबर बरोबर ठीक 2 वाजता सुरुवात होणार आहे, कारण की जवळपास 175 कुस्ती आहेत आणि या कुस्ती मैदानाचं संयोजन नियोजन माननीय सन्माननीय कराड दक्षिणचे विद्यमान आमदार अतुलबाबा भोसले युवा प्रतिष्ठान कराड तालुका यांच्यातर्फे केलं जात आहे. हे कुस्ती मैदान पाहण्यासाठी महाराष्ट्रातून नव्हे तर भारत देशातून अनेक कुस्ती शौकीन, कुस्ती रसिकांनी या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवावी. त्याचबरोबर या कुस्ती मैदानासाठी कला, सामाजिक, क्रीडा, राजकीय, शैक्षणिक, व्यावसायिक सर्व क्षेत्रातून अनेक दिग्गज मंडळी या ठिकाणी पाचवड फाटा, तालुका कराड या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हे कुस्ती मैदान बरोबर 2 वाजता चालू होणार आहे आणि तुफानी होणार आहे. या कुस्ती मैदानासाठी उपस्थित सर्वांनाच क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. या कुस्ती मैदानाला सर्वांनी उपस्थित राहावं ही देखील विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.